हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Must. मस्टचा मराठीत अर्थ पाहिजे असणे, बंधन असणे, भाग असणे, अनिवार्य, अत्यंत आवश्यक असणारी गोष्ट किंवा द्राक्षासव होत आहे. मस्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The fish is rotten. You must not eat it. दुसरा वाक्य आहे, There must be an error in our calculations. तिसरा वाक्य आहे, All visitors must report to reception. चौथा वाक्य आहे, Parents must send their children to school.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.